बातमी आहे आगीची. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील देहू रोड परिसरातील आगीत सुमारे 5 दुकाने जळून खाक झाली आहेत. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाच्या सुमारे 10 गाड्या घटनास्थळी पोहोचल्या असून सुमारे 3 तासांच्या अथक परिश्रमानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. या भीषण आगीत सुमारे 5 दुकाने जळून खाक झाली असून त्यात एक रेस्टॉरंट, 2 किराणा दुकान, एक स्टेशनरी दुकान, रेस्टॉरंट शॉप आणि मोबाईल शॉपचा समावेश आहे. या भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र या भीषण आगीत लाखोंचा माल जळून खाक झालाय.
कुमार अग्रवाल सर, हमको भर के चाहिए सर, हमारा पूरा पूरी कमाई हमारी चली गई सर, हम लोग क्या क्या करेंगे आगे?
सर पूरा ले हो गया। हमारा हाथ जोड़ के विनती है कि हमारा कुछ तो दुकान का देख लो एक बार करके।
संपूर्ण घटनाक्रम होता, कधी तुम्हाला माहिती मिळाली?
सुरुवातीला या ठिकाणाहून जे पहिल्या शॉपला जी आग लागली, त्या आग लागल्यानंतर जे रोडने जाणारे येणारे लोक होते, वॉकिंग करत होते आणि या ठिकाणी रोडने विकासनगर भागाला पण लोक येतात आणि मला या भागातून येणाऱ्या लोकांचे पहिले फोन आले की भाऊ आग लागलेली या ठिकाणी आणि ती आग अशा प्रकारची आहे की सुरुवातीला एक शॉप आहे परंतु खाली लोक लय ओरडतात आणि लोक ओरडत असल्यामुळं जरा परिस्थिती भयानक झालेली आणि ती भयानक झाल्यामुळे जरा जास्तच मोठा इश्यू झाला. परंतु तो पहिला कॉल नंतर फायरला निगडीला मी कॉल देतपर्यंत इथं 1 ते 4 शॉप एकदम एक सोबत पेट घेतले आणि हे सोबत जास्त पेट घेतल्यामुळे तो वाढला आणि वाढल्यानंतर इथं जरा हे डुप्लेक्स दुकान आहे, ते वरच्या फ्लोअरला पण गेले. आणि अशी परिस्थिती झाल्यानंतर 1 ते 4 शॉप पेटले. सुरुवातीला फायरची गाडी शिंदे मुकाई चौक मार्गे शिंदे पेट्रोल पंपाकडून इकडनं आली. त्यांना जे महानगरपालिकेच्या हद्दीवरच आहे जे घडले ते, मग त्यांना मी इथं घेऊन आलो आणि घेऊन आल्यानंतर गाडीचं मला कळलं की कॉल तिथं गाडी, मग ती गाडी इथं घेऊन येईपर्यंत 1 ते 4 शॉप अशा भयानक परिस्थितीत होते. सुरुवातीला एका सिलेंडरचा स्फोट झाला आणि तो सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर नंतर एक सोबत 2 स्फोट झाले, असे 3 स्फोट झाले आणि त्या गाडी येईपर्यंत एक गाडी पहिली आली, नंतरची एक गाडी एक 7-8 मिनिटांनी लेट आली. तोपर्यंत यांनी जी पुढं आग वाढत चालली होती ती आग थांबवली आणि ती आग थांबवल्यानंतर जे 5वा 6वा जो शॉप पेटणार होता तो पेटलेला नाही आणि त्याच्यामुळं पुढची आग तर थांबली, परंतु जी वाढत होती ज्या शॉपला आग लागली होती ती किराणाचं दुकान होतं, अजून स्टेशनरी होतं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी त्यांचा स्टॉक होता, ते जळत होतं आणि त्या आतून आग बाहेर फेकत होतं. सगळ्यात महत्त्वाचं ते सिलेंडर आत होते, ते सिलेंडर फायरवाल्यांनी सगळे सिलेंडर बाहेर काढले आणि ते बाहेर एकदम बाजूला केले. जी आग होती ती आग सुरुवातीला 2 गाड्या होत्या, परंतु त्याच्यानंतर 7 ते 8 गाड्या आल्या, पाण्याचे टँकर उपलब्ध झाले, पाणी कमी पडून दिलं नाही त्यांना आणि हे आतमधली आग त्यांनी एकदम बरोबर आटोक्यात आणलेली.
आपण पाहतोय की खाली 4 शॉप जरी असले तरी वरती काही रेसिडेन्शियल पण लोक राहत होती. काही कोणी जखमी आहे का? त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे का?
जरी शॉपला आग लागली असता शॉपमधील नुकसान झालेले, परंतु हे डुप्लेक्स दुकान होते, त्याकडे वरच्या आतल्या साईडला थोडा माल होता, परंतु या शॉपच्या वरती रेसिडेन्शियल एरिया आणि त्यामध्ये लोक राहिले होते, परंतु त्यांना वेळीच हे जो प्रकार घडलेला समजला, त्याच्यानंतर त्या लोकांना बाहेर काढलं आणि बाहेर काढल्यानंतर पूर्ण बिल्डिंग रिकामी केली. याच्यात सुदैवानं जीवितहानी झालेली नाही आहे, त्याच्यामुळं म्हणजे नुकसान झालेलं आहे, परंतु जीवितहानी झालेली अजिबात नाही आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कोणत्या एरियामध्ये हा भाग येतो?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका चिंचवड विधानसभा मतदारसंघाचा शेवटचा भाग आपला MB कॅम्पच्या त्या बाउंड्रीवरतीच हे घडलेले आहे, परंतु हा त्या ठिकाणी हा स्पॉट आहे, हा देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड हद्दीमध्ये येतो, बाउंड्रीवरती आहे. याच्यामध्ये या साईडला आपण जिथं आहे ते देहूरोड कॅन्टोन्मेंट आणि पुढच्या साईडला पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
घटनास्थळी किती अग्निशामक दल बंब या ठिकाणी उपस्थित होते?
सुरुवातीपासून ते आतापर्यंत कमीत कमी 10 पेक्षा जास्त, म्हणजे 10 ते 12 पंप या ठिकाणी आले. पाण्याचा टँकर प्रायव्हेट आपण बोलवला आहे, पाणी कमी नाही पडावं म्हणून ते आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी बोलवलेला. त्याच्यामुळं आग आता पूर्णपणे आटोक्यात आहे, परंतु ही आग पूर्ण उद्या दुपारपर्यंत एकदम शांत होऊन जाईल, कारण आता पूर्ण गरम आहे त्या ठिकाणी.
तुमचं नाव काय?
मी राजेंद्र बाळासाहेब शिवसेना जिल्हा प्रमुख, मावळ लोकसभा.
किती वाजता तुम्हाला साधारण घटना कळली?
साधारणतः 11:30च्या आसपास आम्हाला आली, कारण फोन आल्यानंतर फोन तर बोललो आम्ही, कॉल दिला आणि फोन खिशात ठेवून पटकन पळत इकडे आलो.